प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, नीलम गोऱ्हे सुद्धा घटना ठिकाणी पोहोचलेले आहेत, काय आत्ताचे अपडेट?
जगदीश, नीलम गोऱ्हे साधारणतः 10 ते 15 मिनिटांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरती जे आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. त्यांच्यासोबत पुण्याच्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, स्वारगेट पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि इतर कर्मचारी अधिकारी जे आहेत ते नीलम गोऱ्हेंना या सगळ्या प्रकरणाबाबतची माहिती जी आहे ती दिली जाते. सध्या नीलम गोऱ्हे या स्वारगेटमधील स्थानक प्रमुखांचं जे कार्यालय आहे, स्वारगेट डेपोच्या स्थानक प्रमुखांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या घटनेची जी आहे ती माहिती नीलम गोऱ्हेंकडून घेतली जाते. कारण का डेपोच्या सगळ्या कारभारावरती जे आहे ते प्रश्नचिन्ह या सगळ्याच्या निमित्ताने उत्पन्न झालेलं आहे. कारण का इतकी मोठी ही सगळी जागा आहे आणि या भागातील अगदी मध्यवर्ती ठिकाणी या डेपोच्या, असंही नाही की कुठेतरी वर्दीच्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला, अगदी मधोमध सेंटरला जी गाडी उभी होती शिवशाही बस, त्या शिवशाही बसमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतः मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील आगारातील कोणी जर का दोषी असतील तर त्यांची चौकशी करा अशा प्रकारचं पत्र जे आहे ते पुणे पोलिसांना देणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळे या सगळ्याचा तपास जे आहे ते पुणे पोलीस करतायत आणि नीलम गोऱ्हे जे आहेत ते या स्वारगेट डेपोमध्ये पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या प्रकाराची चौकशी जी कुठपर्यंत चालली आहे याबाबतची माहिती जी
जी मात्र रोहन, दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याचा तपास पोलीस करतायत, त्याला आतापर्यंत पकडले, अटक केली आहे, पकडले की नाही अजून?
दत्तात्रय गाडे हा शिक्रापूर शिरूर या भागामधला रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तो पुण्यामध्ये देखील अशा प्रकारे यापूर्वी देखील येऊन गुन्हे करून गेलेला आहे. त्यामुळे पुणे पोलिसांनी त्याला तात्काळ CCTV मध्ये पाहताच ओळखलेलं होतं, परंतु अद्याप दत्तात्रय गाडे जो आहे तो पुणे पोलिसांना सापडलेला नाही. पुणे पोलिसांची जवळपास 9 पथकं जी आहेत ती दत्तात्रय गाडेच्या मागावरती आहे. दत्तात्रय गाडेचा भाऊ जो आहे त्या भावाला पुणे पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. काल देखील चौकशी त्या भावाकडून केली जात होती. आता देखील पुणे पोलीस जे आहेत ते दत्तात्रय गाडेचा शोध घेत आहेत, तपास चालू आहे. 9 पथकं पुणे पोलिसांची गुन्हे शाखेची जी आहेत ती यासाठी रवाना झालेली आहेत, ती काम करतायत, परंतु अद्याप दत्तात्रय गाडे जो आहे तो पुणे पोलिसांना सापडलेला नाही. कारण का हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. हा सगळा प्रकार काल केल्यानंतर तो रात्री घरी देखील गेलेला होता आणि रात्रीनंतर तो फरार झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समजते. त्यामुळे दत्तात्रय गाडे नेमका कुठे आहे, दत्तात्रय गाडेला पोलीस शोधण्याचा प्रयत्न करत आहेत, पण दत्तात्रय गाडे अजून देखील का सापडत नाहीये हे सगळे प्रश्न जे आहे ते अजून निरुत्तरित आहेत. त्यामुळे नेमका दत्तात्रय गाडे पुणे पोलिसांच्या कधी हाती लागतोय, त्याला कधी बेड्या ठोकल्या जातात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
जी ठीक आहे रोहन, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
तर पुण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये पहाटेच्या सुमारेस या दत्तात्रय गाडे या गुन्हेगारानं एका तरुणीवर अत्याचार केलेला आहे. त्यानंतर हा दत्तात्रय गाडे फरार झालाय. ही दोन दृश्य आपण पाहतोय, पहाटेची दृश्य, ज्यावेळेस या दत्तात्रय गाडे या रेकॉर्डवरील गुन्हेगारानं तरुणीवर अत्याचार केला, त्यानंतर नीलम गोऱ्हे यांनी या ठिकाणची पाहणी केलेली आहे. तसंच पोलिसांना या प्रकरणी लवकरात लवकर या गुन्हेगाराला ताब्यात घ्या यासाठीचे निर्देश दिलेत. दरम्यान पोलिसांची पथकं, 9 पथकं ही दत्तात्रय गाडे याला शोधण्यासाठी रवाना झालेली आहेत. दत्तात्रय गाडे हा शिक्रापूर इथला असल्याची माहिती समोर येते आहे.